मॅसेज दिला आणि तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल मी खरंच आभार व्यक्त करतो. कारण की तुम्हाला माहिती आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचं आता वातावरण एवढं छान झालेलं आहे. प्रामुख्याने यामध्ये आमचे जे सहकारी आहेत अजित आबांचं जे काम आता आम्ही त्यांच्या ऑफिसर बघून आलो, त्यांचं जे टेक्निकल काम आहे एवढं छान चाललंय. त्यांचं जे सेटिंग आहे, त्यांचं जे वॉर रूम आहे इतकं छान केलेलं आहे आणि ते पाहूनच आम्ही एकदम भारावून गेलो. अजित आबांसोबत प्रचाराला जातो त्यावेळेस महिलांचा एवढा रिस्पॉन्स येतो. आबांचं नावच जय महाकाल म्हणून त्यांनी महिलांनी हे केलेलं आहे. आणि खरंच आबा, तुम्ही जे डेअरिंग केली, जी ताकद दाखवली, आज तुमच्यामुळं समोर त्यांचे धागे दणणले आहेत. त्यांना विचार करता येत नाही आता काय करायची, कशी रणनीती आखायची. नक्कीच आबा, तुमच्या जे केलेल्या कामाला या ठिकाणी फळ मिळणार आहे. आणि नक्कीच असं वाटतंय की येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपण निवडून तर येणार आहोत, पण भरघोस मताने येणार आहोत.